नमस्कार मित्रांनो, मी आज आलेलो आहे सद्गुरू रसवंती, जी नाशिक रोड आहे येथे आहे, मुक्तिधामच्या बाजूला. अतिशय प्रसिद्ध अशी रसवंती आहे आणि खूप जुनी अशी रसवंती आहे. अराउंड पंचावन्न वर्षांपेक्षा जास्त असा अं, जुनी असलेली ही रसवंती नाशिककरांची अन जी उन्हाची उन्हामध्ये जी तहान लागते नाशिककर नाशिककरांना किंवा नाशिक रोडवासियांना, त्यांची ती तहान भागवत आहे. अतिशय प्युअर असा रस इथे मिळतो. कारण त्याचं कारण म्हणजे त्यांचा जो ऊस असतो तो हा त्यांच्या ते स्वतः पिकवतात आणि शेतातून इथे आणतात. बघू शकता तुम्ही क्वालिटी किती सुंदर आहे याची. आणि इथलं विशेष म्हणजे जे भावतं मला, अं, ह्या जो अं, रसाबरोबर ते बर्फ जो असतो तो बाजूला देतात, जेणेकरून ज्यांना कोणाला प्युअर रसच प्यायचा असेल तो इथे रसाचा आनंद घेऊ शकतो. बघा किती प्रचंड अशी गर्दी असते, नेहमीच असते गर्दी. आणि अं, वीस रुपयाला अं, हा फुल ग्लास मिळतो. आता आपण अं, गप्पा मारणार आहोत इथले मालक यांच्याशी.
काका, केव्हापासून आपल्याकडे?
पंचावन्न वर्षापासून.
पंचावन्न वर्ष अविरत सेवा.
अविरत सेवा.
कोणतं गाव?
हेच नाशिक रोड.
नाशिकच प्रॉपर.
हो.
आणि ऊस जो आहे तो तुमच्या का?
चारशे एकोणावीस आणि सेंद्रिय शेतीपासून बनवलेला ऊस आहे.
आणि तुम्ही स्वतः बनवतात.
हो.
सो हीच आहे यांची खासियत, म्हणून याची आहे याला टेस्ट. आणि इथे यायचं असेल तर कसं यायचं?
बिटको पासून ना.
हा, बिटको पॉईंटला जस्ट.
रेजिमेंटल प्लाझा शेजारी गायकवाड सिटी.
ओके. बाबा,
किती वर्ष किती वर्षापासून रस
किती वर्षापासून?
आम्ही जवळजवळ पन्नास वर्षापासून येतो.
पन्नास.
रस पितो?
तुमच्या तारुण्यापासून येतात तुम्ही म्हटलं तर चालेल.
अगदी अगदी, म्हणजे अगदी कॉलेजच्या.
हा, आणि तुम्हाला अजून त्या रसाने चिर तरुण्य तारुण्य केलं असं म्हणता येईल ना?
अगदी अगदी, आम्ही असं समजतो, म्हणजे गायकवाडांची, गायकवाड लोकांची कृपाच आहे खरं म्हणजे इथं.
हा, कृपा आहे. क्या बात, क्या बात. चला, धन्यवाद. दादा, कसा वाटला?
छान, एकदम खूप छान.
फर्स्ट क्लास. ताई, चांगला वाटला? चला, या मित्रांनो, या आणि त्या रसाचा आनंद घ्या. धन्यवाद. पंचावन्न वर्षाची पासून सेवेत गायकवाड बंधू. धन्यवाद.